नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी अभिजित भगत. मित्रांनो, आपण एक महिन्याआधी ओडिसी प्लस लता या शेगवा जे आहे त्याच्या रोपट्याची आपण इथे लागवड केली होती. बघा ना मित्रांनो, एक महिन्यानंतर हे रोप किती मोठं झालेलं आहे. तर 1 फुटाचं हे रोप झालं आहे. तर आपण याची आज लागवड कशी करायची ते बघणार आहे. बघा, आपण इथे 2 फुटाचा इथे गड्डा इथे केलेला आहे. या गड्डा केल्यानंतर इथे आपण जे शेणखत आहे ते आपल्याला इथे 2 आंधुळा इथे शेणखत टाकायचे आहे. बघा, इथे शेणखत टाकायचे आहे. 2 आंधुळ्या शेणखत टाकल्यानंतर या झाडाचे आपल्याला आपण इथे घरीच या रोपाचं आपण हे घरीच हे रोप तयार केलेलं आहे. म्हणजे हे लगभग आज ह्या रोपाला 1 महिना कंप्लीट झाला आणि या 1 महिन्यानंतर हे रोप किती झालं आहे बघा. याची ते आपण लागवड केली आहे. ते लागवड केली आहे. बघा मित्रांनो, जो काही आजूबाजूचा इथे आपली आहे कपाशी, ह्या कपाशीमध्येच याची 5 बाय 5 वर इथे 1 एकर लागवड केली आहे. पूर्ण 1 एकर म्हणजे आपल्या इथे 1000 रोपटे इथे आपण इथे लागवड केली आहे, 1000 रोपट्यांची. आता याची छाटणी कशी करायची, आता बरोबर इथून 1 महिन्यानंतर हे जे शेवगाचं झाड आहे त्याची उंची बरोबर 2 ते 3 फूट इथे वाढणार आहे. तर 2 ते 3 फूट नंतर उंची वाढल्यानंतर इथून 1 महिन्यानंतर त्याची आपण इथे छाटणी करू. छाटणी केल्यानंतर आपण पुन्हा दुसरा व्हिडिओ इथून आपल्या शेतकरी मित्रांना आपण इथे देऊ. बघा मित्रांनो, इथे शेवगाची इथे लागवड झालेली आहे. आपण इथे लागवड केलेली आहे. 5 बाय 5 वर इथे शेवग्याची इथे लागवड केली आहे. जे आता हे कपाशीचं जे आहे याची डिसेंबरमध्ये आपण इथे हे करून टाकू, पूर्ण माल इथे निघून जाईल. नंतर हे शेवगा झाड याची वखरणी, नांगरणी, खत देणे ची आपण हे करू. तर आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या काही प्रतिक्रिया असेल ते आम्हाला नक्की कळवा.